हाय हॅलो नमस्कार, माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, इथं मी ब्लाऊज घेतला आहे कटिंग करण्यासाठी, म्हणजे अस्तर कटिंग केलेलं आहे आणि इथं मेन फॅब्रिक मी इथं कटिंग करते. ताईंनो, ब्लाऊज मला शिवायचं आहे लवकर, त्यांना अर्जंट द्यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज कसे आणि किती शिवले ते दाखवणार आहे. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओ बघा, व्हिडिओ काही जास्त मोठा नाही आहे, तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओ बघा. तर इथं कटिंग करून घेतले सर्व पार्ट मी, मेन फॅब्रिक आणि अस्तर सगळं. तर इथं मला स्टिचिंग करून घ्यायचं आहे आणि सात आठ ब्लाऊज आहे आहेत एकाच कस्टमरचे, तर त्यांचे द्यायचे आहेत तर गणपतीपर्यंत, गणपतीच्या पूजेला, पूजेसाठी. तर हे अशा पद्धतीचे मी इथं आता कटिंग करून घेतलेलं आहे, तर स्टिचिंग करून घेते. तिथं धागा बघूया, कुठला धागा वगैरे म्हणजे मॅचिंग भेटतोय का ते बघूया. बघते मी आता, म्हणजे बॉक्समध्ये बघते, तर एक पण मला दिसत नाही आहे मॅचिंगचा. तर मॅचिंगचा धागा घेऊन इथं लावून मी इथं लगेचच शिवायला घेणार आहे ताईंनो. तर कंटिन्यू व्हिडिओवरती राहा. जे कोणी ताई नवीन आहेत ना चॅनलवरती, ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी एखादी लाईक जरूर करा. आणि जर काही तुम्हाला जर काही वाटत असलं आणि काय तुमच्या समस्या मत मांडायचं असलं तर नक्कीच मला कमेंट जरूर करा ताईंनो. तर मी इथं आता घेते शिवण्यासाठी. सर्वात आधी इथं धागा लावून घेते मी, पहिलं बॉबिन भरून घेते, धाग बॉबिनमध्ये धागा धागा भरून घेतल्याच्या नंतर लगेच मी इथं शिवायला घेते. बघा एवढं सगळं एवढं स शिवायचं पडलेलं आहे, खूप शिवायचं शिवायसाठी ब्लाऊज आलेले आहेत, नवीन नवीन साड्या वगैरे छान एकदम मस्त. आणि खूपच पॅन्टिंगमध्ये पण खूप दिवसाचे आहेत आणि आता पण आलेले पण खूप आहेत. ते पुढं मी दाखवणारच आहे तुम्हाला की कसे शिवलेत वगैरे ते. तर इथं मी आता घेतले शिवण्यासाठी, आता चालू करूया आपण आपल्या कामाला. तर असंच काम आणि दिवसभर असंच चालू असते ताईंनो माझं. तर असं तुम्ही पण काम, कष्ट, मेहनत करतच राहा, करा, स्वतःला बिझी ठेवा. वारंवार सांगत असते मी व्हिडिओच्या माध्यमातून की स्वतःला बिझी ठेवायचं बघा आणि फ्रेश राहायचं बघा. जर स्वतःला बिझी ठेवलं तर खरंच ताई आपल्याला खूप फ्रेश वाट वाटते आपल्या आपल्या, म्हणजे आपण पण चांगलं आपलं मन कामात रमव रमवायचं आणि काही मनामध्ये काही टेन्शन वगैरे येऊ द्यायचं नाही, कोणाचं काही येऊ द्यायचं नाही. आणि आपल्या आपल्या मनात आपलं आपण काम करत, सतत काम करत जर राहिलं ना, कामाची आवड आपल्याला पण लागत असती. म्हणलं चला ताईंना थोडंफार आपलं शूट घेऊन दाखवूया कसं आहे का नाही, किती ब्लाऊज किती साड्या आल्यात माझ्या पाठीमागं बघू शकताय तुम्ही, पूर्ण एक ढीगच लागलेला आहे. तर एवढे सगळे मला पटापट शिवून द्यायचं आहे आणि पहिल्याचे पण काही आहेत आणि आता गणपतीच्या पूजेसाठी काही आलेले आहेत. तर अर्जंट मला द्यायचं आहे ताईंनो हे पटापट शिवून. एकाएकाचे सात सात आठ आठ ब्लाऊज आहेत. तर मला लग म्हणजे वेळच नाही अजिबात. आणि घेतलं इथं कटिंग करून आता चला सुरुवात करूया आपल्या कामाला. ब्लाऊज शिवल्याच्या नंतर मी पुढं व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तरी म्हटलं चला तुमच्याबरोबर थोडंसं टाईम घालूया. तर आता इथं दोन नंबरचा मी ब्लाऊज कटिंग करून घेतला आहे ताईंनो. ते ब्लाऊज झाला मी तर पुढं दाखवणारच आहे, ते पण मी कसा शिवला आहे ते पण मी पुढं दाखवणारच आहे म्हणजे फायनली. तर इथं मी दुस दुसरा पण इथं कटिंग करून घेते आता. साडी बघा अशा पद्धतीची आहे, खूप छान साडी आहे. हे पण गणपतीच्या पूजेसाठीच पाहिजे, त्यांना द्यायचं आहे अर्जंट. तर साडी पण खूप छान आहे आणि खूपच मस्त आहे. आणि आता इथे मी कटिंग करून घेते आणि लगेच स्टिचिंग करते आणि दाखवते तुम्हाला ब्लाऊज माझे कसे झालेत ते. तर ताईंनो एवढे माझे सगळे ब्लाऊज एवढे शिवून झालेले आहेत आणि कसे झालेत ते मी तुम्हाला संपूर्ण मी दाखवणारच आहे. फायनली बघू शकताय ब्लाऊज माझे किती झाले ते आता. म्हणजे अजून बाकी तर आहेतच पूजेचे शिवायचे, पण हे जेवढे तयार झालेत ना ते येतील ना घेण्यासाठी, मग ते घेऊन गेल्याच्यानंतर मग दाखवता येत नाही. म्हटलं चला पहिले आधी सर्वात आधी दाखवून घेऊया तुम्हाला. तर हे बघा मी आत्ता जस्ट कटिंग केलेला हा ब्लाऊज माझा शिवून झालेला आहे. आणि साधा सिंपल काटापदराच्या साडीमधला ब्लाऊज आहे. साडी तर मी दाखवलेलीच आहे, व्हाईट कलरची साडी आणि रेड कलरचा असा पद्धतीचा ब्लाऊज आहे. गळ्याला अशी लेस लावलेली आहे, साधा सिंपल आणि गोल्डी गळा गळा काढलेला आहे बॅक साईडचा आणि छोटे स्लीव्ज आहेत. तर अशा पद्धतीचं बॉर्डरचं बॉ जेवढी बॉर्डर होती तेवढी बॉर्डरमध्ये मधीच आपला स्लीव्ज बसलेला आहे आणि कटोरी आहे ताईंनो. आणि हे आपला आहे चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. खूप छान आणि खूप मस्त फिनिशिंग आलेले आहे. काच बटन हुकलूक करायचं आहे अजून. आणि आता मी दाखवते तुम्हाला, हे ठेवून देते आणि दोन नंबरचा ब्लाऊज दाखवते. तर लेस दोरी वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे मी, दोरी वगैरे दोरीला नॉट वगैरे त्याच मेन फॅब्रिकचं लावून घेतले. तर हे ठेवून देऊया साईडला. मी आता दाखवते तुम्हाला दोन नंबरचा ब्लाऊज. तर हे दोन नंबरचा ब्लाऊज कस्टमरचा नाही आहे, माझ्या बहिणीचा ब्लाऊज आहे. तर मी शिवून घेतला त्यांचा. आता त्यांचे माझ्याकडं दहा ब्लाऊज आले होते. मी जर त्यावेळेस ज जेव्हा जाणे घेण्यास दोन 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 शिवून तिला मी देत गेले, तर अजून माझ्याकडं तीन चार बाकी येतं, त्याच्यामधला एक शिवला आहे. आता हे घेऊन जायचं आहे गावाला, मला थोडंसं अर्जंटमध्ये काम आहे गावाला, तर गावाकडं जायचं आहे मला आज उद्या. तर हे घेऊन जाईन मग सोबत. आता अजून एक कटिंग करायचं आहे मला आणि ते आणि हे दोन अजून मी शिवून घेऊन जाणार आहे. तर हे बहिणीचा ब्लाऊज साधा सिंपल होता. तर हे बघा, हे एक जे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी साडी दाखवली ना आपले राणी कलरची, त्यातला हा ब्लाऊज आहे ब्लू कलरचा आणि खूप छान आणि खूप मस्त हे पण गोल डीप गळा झालेला आहे आणि लाँग स्लीव्ज आहे, आपली नऊ इंचाची स्लीव्ज आहे.
म्हणजे थोडं वयस्कर मावशींचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळं काही लेस वगैरे दोरी वगैरे काही लावलेलं नाही, एकदम म्हणजे साधा सिंपल. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तर मी दाखवलेलंच आहे. म्हणलं चला परत एकदा मी दाखवते. काजा बटणं करून ठेवले मी, आता ते येतीलच घेण्यासाठी, कारण ते गौराई गणपतीला. तर हे ब्लाऊज ताईंनो मला खूप लांबून आलेले आहेत. खूप लांबून म्हणजे कुठून, तुर्ब्यावरनं हे ब्लाऊज माझ्याकडे शिवण्यासाठी आलेले आहेत, तुर तुर्ब्यावरनं भिवंडीला. तर हे बघा, जे आता कस्टमरचे आठ ब्लाऊज मी दाखवले ना गेल्या व्हिडिओमध्ये, त्यातला हा एक शिवलेला आहे मी. तर त्यांना पण दे जायचं आहे गौराई गणपती, म्हणजे गौराई तर झाली आता गणपतीच्या पूजेसाठी त्यांना पण पाहिजे. त्यांनी सांगितलं की दोन चार दोन तीन तरी शिवून द्या मला, की म्हणजे गणपती उठेपर्यंत मला घालायला होईल पूजेच्या वेळ दिवशी एक, असं सांगितलं आहे त्यांनी. मग मी तर शिवून घेतले, तीन ब्लाऊजं झाल्यात, म्हणजे आता ही दोन झाल्यात त्यांचे आणि अजून एक शिवते कुठला तर एक त्यांना जे आव पाहिजे ते शिवायचं आहे मला. तर आता इथं दोन नंबरचे तीन नंबरचा ब्लाऊज झाला माझा, चा तीन नं ब्लाऊज झाले, तर हे चार आणि हे पाच, हे म्हणजे साधे सिंपलच पीस आहेत. आणि जे ब्लू कलरचा दाखवला ना, हे ते ब्लू कलरचा आणि ही दोन एकाच कस्टमरचे इथं. तर खूप छान आणि खूप मस्त. आता हे काय खोलून वगैरे दाखवत बसत नाही आणि मी ठेवून देते. आता दाखवते तुम्हाला घड्या एकदम टाकून आणि थोडंसं बघूया फिनिशिंग कशी आहे आणि एकावरती एक ठेवून थोडंसं म्हणजे थंबनेलला फोटो वगैरे काढून घेता येते. तर हे अशा पद्धतीचे माझे ताईंनो ब्लाऊज शिवून झालेले आहेत. तर कसे वाटले ब्लाऊज तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पण कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जेणे कोणी ताई चॅनलवरती आहे तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि एखादी लाईक जरूर करा आणि अशा पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. नक्कीच माझं जे बी व्हिडिओ अपलोड करेन ना ते तुम सर्वात आधी नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचून जाईल. तर हे अशा पद्धतीचे माझे ब्लाऊज शिवून झाल्यात ताईनो. आता हे मी असं थोडंसं म्हणजे फोटो काढून घेण्यासाठी थोडंसं दाखव ठेवते एकावरती एक. तर इथं माझे दोन दोन तीन चार पाच सहा सहा ब्लाऊज शिवून झालेले आहेत. आता अजून मी दुसरे घेतले कटिंग करून शिवण्यासाठी. तर ताईंनो कसे वाटले माझे ब्लाऊज नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर ठेवून देते मी आता हे ब्लाऊज सगळे गोळा करून, काही काजा बटणं वगैरे हुकलूक करायचं आहे त्यांना, काही केलेले आहेत. तर हे करून मी आता जागच्या जागेवर त्यांचं काम फिनिशिंग करून ठेवते एकदम म्हणजे क्लिअर, म्हणजे ते जशा येतील ना तसं त्यांना देता येईल. तर ठेवून देते मी आता काढून हे ब्लाऊज सगळे. तर ताईंनो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असंच सपोर्ट आणि मदत एकमेकाला सर्वांनी करत राहा. काही जर माझं चुकत असलं तर एक माफी असावी, एक क्षमा असावी. तर हे बघा माझे इथं अशा पद्धतीचे सहा ब्लाऊज माझे शिवून झालेले आहेत. तर आता हे ठेवून देते मी आणि भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.